dhananjay मुंडेंची गुन्हेगारी पार्श्वभूमी सांभाळणारा वाल्मिक कराड, त्याचा मुलगा व गोट्या गीते यांनी Mahadev Munde यांचा खून केला हे पूर्ण परळी तालुक्याला माहिती आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ता bala bangar यांनी दिलेली आहे. bala bangar यांच्या मते हत्या झाल्यानंतर Mahadev Munde याच्या शरीराचे काही तुकडे वाल्मिक कराड याच्या ऑफिसमध्ये त्याच्या टेबलासमोर ठेवले होते. Mahadev Munde यांच्या हत्याला अठरा महिने पूर्ण झाले तरीही अजूनही एकाही आरोपीला पकडण्यात आलं नाही. पोलिसांना माहिती आहे ही हत्या कुणी केली. अजून किती दिवस न्याय मागण्यासाठी प्रशासनासमोर खेटे मारावे लागणार याला कंटाळून Mahadev Munde यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी बीड जिल्हा Police अधीक्षक कार्यालयासमोर विष पिऊन जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांचा आणि राजकीय वरदास्त्र असल्यामुळेच वाल्मिक कराड सारख्या क्रूर गुन्हेगारांना हत्तीचा बळ मिळतो आणि त्यातूनच दहशत पसरवण्यासाठी संतोष देशमुख, Mahadev Munde यासारख्या निष्पाप लोकांचा बळी घेतला जातो. गुन्हेगारीचं समूळ उच्चाटन करायचं असेल तर वाल्मिक आकासह गुन्हेगारी साखळीतील सर्वांचाच बंदोबस्त व्हायला पाहिजे. परंतु Mahadev Munde प्रकरणात अजूनही त्यांच्या कुटुंबियाला Police प्रशासनामुळे न्याय भेटला नाही. तर दुसरीकडे संतोष देशमुख हत्याकांडमध्ये पण खूप गदारोळ झाला, खूप महाराष्ट्र पातळीवर हा प्रश्न मांडला. त्यानंतर कुठेतरी प्रशासनाला जाग आली आणि त्यानंतर वाल्मिक कराड याला अटक झाली. परंतु प्रशासन किती महाराष्ट्रामधील हे विकले गेलं आहे हे यावरूनच सिद्ध होतं की Mahadev Munde यांना अठरा महिने झाले तरीही अजून न्याय भेटत नाही आणि त्यांचे कुटुंबीय कुठेतरी कंटाळले सगळ्या या प्रशासनाला स्वतःचा जीव संपवण्यासारखं एक टोकाचं पाऊल ते घेत आहेत. काय वाटते तुम्हाला, महाराष्ट्र कोणत्या दिशेने चालला आहे? राजकारणाचं गुन्हेगारीकरण का होत आहे? कमेंट करा. ज्ञानेश्वरी मुंडे हे विष पिऊन त्यानंतर दवाखान्यातून वाचल्यानंतर काय प्रतिक्रिया दिली ते पहा.
मला एस पी साहेबांनी पहिल्यापासून सकारात्मक भूमिका दिली आहे. मी पहिल्यापासून एस पी साहेबांवर विश्वासच आहे म्हणत आहे. पण अं, मला न्याय तात्काळ काय पाहिजे तर माझ्या लेकरांसाठी मला न्याय पाहिजे. माझ्या लेकरांच्या मनातून मला काढायचं की पप्पाच्या आरोपीला मारायचं. माझ्या लेकरांना मला चांगल्या वळणावर घालायचं आहे, असं बदल्याच्या भावनेत नाही, म्हणून मला न्याय पाहिजे आहे.
अं, आता हे टोकाचं पाऊल उचलल्यानंतर तुम्हाला कोणाकोणाचे फोन आले होते आणि त्यांनी काय आश्वासन दिले? हाऊसमध्ये हा विषय झाला का आणि नेमका कोण कशा कशा पद्धतीने
मला जितेंद्र आव्हाड साहेबांनी एक कॉल केला, म्हणजे विजय सिंग बा बांगर आलते ना तर त्यांच्या हस्ते मला कॉल केला. जितेंद्र आव्हाड साहेबांनी कॉल केला आणि सुप्रियाताईंनी कॉल केला की आपण करू, आपण न्याय माग घेऊतच. आणि मी पण न्याय घेतल्याशिवाय राहणार नाही. मी एक महिनापर्यंत थांबणार आहे. अजून एस पी ऑफिस समोर येऊन मी आत्मदहन करणार नाही.
हे संपूर्ण घडलं त्याच्यानंतर वरिष्ठ पातळीवरती काही तपासाला वेग आलाय का? काही हालचाल झाल्या कसं माहिती मिळाली?
नाही नाही मला अजून काही माहित नाही. मी आता हॉस्पिटलमध्येच आहे ना. आता भाऊ आल्याच्या नंतर कळण काय करत आहेत काय नाही. भाऊ सगळं ब- बघत आहे ना केसचं. मी तर कालपासून हॉस्पिटलला आहे, त्याच्यामुळे मला माहित नाही कोणाकडे तपास दिला काय केला. फक्त सर म्हणले होते एल सी पी कडे तपास द्यायचा आहे.
सरांना म्हणलं बी आहे की तुम्ही स्वतः पण लक्ष घाला, एल सी बीकडे बी दिलं तरी द्या, पण स्वतः तुम्ही होऊन एवढा केस आम्हाला न्याय द्या, आमच्या कुटुंबाला, एवढंच म्हणलं.
मुख्यमंत्र्याकडे आणि गृहमंत्र्याकडे काय मागणी असेल? तर अजितदादा असतील, पालकमंत्री आहेत बीडचे, काय मागणी त्यांची?
त्यांच्या त्यांच्याकडे एवढीच मागणी आहे सर, माझ्या लेकरांसाठी मला तात्काळ न्याय द्या. जशा तुमच्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत तशी मी बी त्याच्यातली एक लाडकी बहीणच आहे आणि मला तात्काळ न्याय द्या आणि माझे माझ्या लेकरांच्या शिक्षणाकडे मला लक्ष देऊ द्या. का तर मला हे चक्रा घालणं पोलिसाचे असह्य झालेलं आहे. कुठलं की यायचं, अजून तेच बोलायचं, अजून तेच बोलायचं. एक तर माझा माणूस गेलेला आहे, मला चक्रा पुन्हा लेकरांचं शिक्षण मी काय काय पाहायचं हे सांगा मला तुम्ही. म्हणून मी हे शेवटचं, मग मीच नाही राहिले तर तुम्हाला न्याय कोण मागणार, म्हणून मी कालचं हे टोकाचं पाऊल उचललं.
ओके.
अधि अधिवेशन सुरू आहे सध्या, अं, तरी देखील हा या प्रश्नावर कोणीही चर्चा करताना दिसत नाही. काय नेमकं कारण आहे?
मग त्यासाठी तर ना मग मी म्हणलं ना, म्हणजे एस I T C I टीची तर मी मागणी केली होती, उपोषण केलं होतं, त्यावेळेस बी काहीच नाही. मग त्यावेळेस आम्हाला कळून आलं की ह्यांना आरोपी माहिती आहेत पोलिसांना, म्हणूनच ते पुढची प्रोसेस करत नाहीत. मग त्यांना बी कळायला पाहिजे की आपण न्याय दिला पाहिजे. आता अठरा महिने उलटून जाऊन बी ते का न्याय देत नाहीत. मग मला हेच म्हणायचं आहे की मला तात्काळ न्याय द्या आणि माझ्या कुटुंबाला न्याय पाहिजे म्हणजे न्याय पाहिजे, एवढंच.
ओके.